Nad Bhajanacha कालखंड आहे. मग तुम्ही थोडस विषयांतर केलात पांडुदादा. विषय असा होता, तुम्ही म्हणता की सिद्धांतशास्त्र आणि वेदांतशास्त्र, सिद्धांतशास्त्रामध्ये, सिद्धांतशास्त्राच्या प्रत्येक ग्रंथामध्ये भगवान दत्तात्रय प्रभूचं नाव आलं. तसं वेदशास्त्रामध्ये तुम्हाला म्हणायचं होतं की तुम्ही शब्द बोलला नाही, पण तुम्ही त्या अर्थाने बोलत आहात की वेदांत शास्त्रामध्ये तुमच्या भगवंताचं नाव नाही आणि तुम्ही प्रमाण दिलात, वेदांचा तो अर्थ आम्हासी तो ठावा, ऐराणी व्हावा भार माथा. जगद्गुरु तुकोबारायांचं प्रमाण आहे हे तुम्ही म्हणताय, पण तुम्ही त्याच्या मागची पार्श्वभूमी काय लावली की बाबा वेदांचा तो अर्थ आम्हाशी तो ठावा, म्हणजे आम्हालाच माहित आहे त्याच्यामध्ये काही नाही असं जगद्गुरु तुकोबारायांचा अर्थ तुम्ही म्हणण्याचा लावलात, पण तो चुकीचा आहे दादा. वेदाच्या अनुषंगानं व्यासांनी जेवढं लिखाण केलंय, पुनश्च सांगतोय दादा, विषयांतर होऊ देऊ नका. जगद्गुरु तुकोबाराय काय सांगितले की बाबा वेदांचा तो अर्थ आम्हाशी तो, आम्हाला येऊन विचारा हो, वेदात किती त्या भगवंताचं सार लपलेलं आहे. नुसतं नावावर येऊन काय ठेपलात? त्या भगवंताचं त्या ग्रंथामध्ये नाव नाही आलं, त्या 4 वेदात, 6 शास्त्रात, 18 पुराणात तुम्ही म्हणताय की तो भगवंत एक होऊ शकत नाही. अहो तो भगवान परमात्मा एकच आहे हो दादा. आणि तुम्ही म्हटलात की बाबा माझं मत होतं सिद्धांत शास्त्राच्या मतातून आपल्याला त्याच भगवंतापर्यंत, परमपुरुषोत्तम अवतारापर्यंत आपल्याला त्या रस्त्याने आणायचं आहे. आणि मी माझ्या वेदांत शास्त्राच्या माध्यमातून मी त्या भगवंतापर्यंत आपल्याला आपल्या सर्वांना त्या परमपुरुषोत्तम अवतारापर्यंत आणता येतं, हा माझा म्हणण्याचा उद्देश होता आणि अजूनही आहे, नाही अशातली बाजू नाही. तुम्ही त्या गोष्टीचा गैरअर्थ काढत आहात असं मला वाटतं की तुमच्यासारखे एवढे सुज्ञ भजनी मंडळांना दादा काढणं म्हणजे मला थोडंसं नवल वाटलं. आणि विशेष म्हणजे दादांनी भरपूर गोष्टी सांगितल्या. आमच्या गावात एक आजी होती, त्या आजीला एवढे कथा पाठ होते.
तिला उठलं की सांगायची गोष्टी, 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 गोष्टी. दादा, किती गोष्टी? दृष्टांत देत असताना त्या दृष्टांताला थोडासा सिद्धांत पण असला पाहिजे. मार्मिक दृष्टांताची अपेक्षा तुमच्याकडून करतो दादा. विशेष म्हणजे समोरच्या पारामध्ये तुमच्याकडून. आणि तुम्ही म्हटलात, माझं एकदा डोकं बिघडलं की दादा बिघडू देऊ नका, आणि माझं तर बिघडणारच नाही. विशेष मी खूप थंड डोक्यानं भजन म्हणणारा माणूस आहे. आणि विशेष म्हणजे माझ्या चेहऱ्यावरली कळा तुम्ही कधीच बदलू शकत नाही. का सांगतोय, डोकं गरम होण्याचा प्रश्नच येत नाही. आपण एवढे सुज्ञ भजनी मंडळ आहात, डोकं गरम होण्याचा प्रश्नच कुठे येतो? डोकं जेव्हा गरम होतं, बुद्धिर्यस्य बलं तस्य निर्बुद्धिरस्तु कुतो बलम. मग ज्यावेळेस आपली बुद्धी विनाशाकडे चालली, विनाशकाले विपरीत बुद्धी. हा, बुद्धीला जागेवर ठेवूनच आपल्याला भजन करायचं आहे दादा. अंतःकरण चतुष्टयाविषयी तुम्ही रात्री बोललात, मग आपल्याला मन, बुद्धी, चित्त, अहंकार ह्या गोष्टी एकत्रित आणून आपल्याला ह्या कार्यक्रम चांगला करायचा आहे. म्हणून महाराज म्हणतात की बाबा, का वागता गमतीना, जासाल वाया की संगतीना, भटकत फिरता हो तुम्ही आडराना, भटकत फिरता हो तुम्ही आडराना.